जिल्ह्यात कार्यारंभ आदेश देऊनही चारा छावण्या सुरू न करणाऱ्या संस्थांच्या छावण्या रद्द करून दुसऱ्या संस्थांना देण्यात येतील, असं जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितलं.
जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा, बार्शी, करमाळा तालुक्यात चारा छावण्या सुरू करण्यासाठी विविध संस्थांना मंजुरी देण्यात आली आहे. पण या संस्था चारा छावण्या सुरू करण्यात विलंब करत असल्याच्या तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे येत आहेत. यावर जिल्हाधिकारी डॉक्टर भोसले यांनी स्पष्ट केलं की टंचाईग्रस्त तालुक्यांमधील जनावरांच्या चारा नियोजनासाठी 133 चारा छावण्या सुरू करण्यास संस्थांना परवानगी देण्यात आली आहे. चारा छावण्यांचं व्यवस्थापन नीट व्हावं यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. या समित्यांना चारा छावण्यांवर लक्ष ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. एकूण 133 छावण्यांना 15 दिवसांपूर्वीच मंजुरी देण्यात आली आहे. येत्या सोमवारपूर्वी कोणत्याही परिस्थितीत छावण्या सुरू करण्याबाबत उपविभागीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 133 चारा छावण्या सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी उत्तम पाटील यांनी दिली. तालुकानिहाय चारा छावण्यांची संख्या याप्रमाणे: सांगोला 76 छावण्या 39 गावं, मंगळवेढा 43 छावण्या 28 गावं, बार्शी 2 छावण्या 2 गावं, करमाळा 12 छावण्या 8 गावं.